नमस्कार मंडळी, दिवाळी म्हणजे दिव्यांचा लखलखाट आणि घरात दरवळणारा फराळांचा सुगंध आणि फराळातला सर्वांना आवडणारा आणि मऊसूत पदार्थ म्हणजे रव्याचा लाडू. आज आपण अगदी परफेक्ट प्रमाण आणि खास टिप्ससह रव्याचे लाडू जे तोंडात अक्षरशः विरघळतील ते पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. सर्वात आधी एका कढईमध्ये आपण अर्धा किलो रवा घेऊयात. सुरुवातीला रवा नुसताच हलका गरम करायचा. दोन मिनिटांनी त्यात थोडं थोडं करून दोनशे ग्राम साजूक तूप टाकायचं. इथे तूप एकदम नाही तर लागेल तसं घालायचं, कारण रवा पूर्णपणे तुपात भिजला गेला पाहिजेच, म्हणजे रवा छान भाजून निघाला पाहिजे. बघा, आपला रवा आता छान खरपूस सोनेरी रंगावर भाजला जात आहे. रंग अजिबात बदलू द्यायचा नाही, फक्त खमंग भाजायचा. याच भाजलेल्या रव्यामुळे लाडूला दाणेदारपणा टिकून राहतो. आता यात घालूयात आपल्या आवडीचा सुकामेवा. आपण इथे बारीक केलेले काजू आणि बदाम टाकतोय. त्याचबरोबर लाडूला छान खमंग येण्यासाठी विलायची पावडर टाकायची. हे सगळं रव्यासोबत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता इथे मी चारशे ते पाचशे ग्राम पिठी साखर वापरत आहे. इथे थोडी कमी केली साखर तरी चालेल, म्हणजे आपल्या आवडीनुसार. साखर आणि रवा एकजीव करून घ्यायचा इथे. हे मिश्रण आता तयार आहे. पण आता एक महत्त्वाची स्टेप, हे मिश्रण आपण दहा ते पंधरा मिनिटे बाजूला ठेवायचं थंड होण्यासाठी. पंधरा मिनिटानंतर हे मिश्रण आता थंड झालं आहे. आपण पाहिलं तर रवा आणि साखर अजूनही थोडी वेगळी आहे, तर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्या मिश्रणाला बारीक करून घ्यायचं. मिक्सरमध्ये फक्त एक ते दोन वेळेस फिरवलं तरीही चालतं. हे आपलं लाडूचं मिश्रण दाणेदार आणि एक समान होतं. याला एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. इथे आपलं लाडू वळण्यासाठी हे मिश्रण तयार आहे. तर आता लाडू वळायला घेऊया. इथे आपण दूध वापरणार आहोत लाडू वळण्यासाठी. जितकी गरज असेल तेवढेच दूध थोडं थोडं टाकायचं. जास्त दूध टाकल्यास लाडू मऊ न होता चिकट होतील. जेवढी गरज आहे तेवढाच दुधाचा वापर करायचा आहे. इथे दूध टाकून आपलं लाडूचं मिश्रण आता तयार आहे. हे बघा, मिश्रण हातामध्ये दाबून गोलाकार फिरवत लाडू तयार करायचा. वरून गार्निशिंगसाठी मनुका आणि गुलाबाच्या पाकळ्यांचा आपण वापर करतोय. इथे आपण पिस्त्यांचा किंवा इतर काही तुमच्या आवडीनुसार देखील आपण वापर करू शकतो.
बघा किती दाणेदार आणि मऊ झालेत आपले हे ravyache ladu. आपले खमंग दाणेदार आणि तोंडात विरघळणारे ravyache ladu तयार आहेत. हे लाडू खूप दिवस मऊसूद राहतात. काय रंग आलाय आणि लाडूचा आकार बघा, अगदी बाजारात मिळतो तसा. तर या दिवाळीला माझ्या या खास टिप्स वापरून रव्याचे लाडू नक्की बनवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि अशाच आणखी स्वादिष्ट रेसिपींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि मस्त फराळ करा. धन्यवाद.